सातपूर शिवाजीनगर येथील स्वामी चरण अपार्टमेंटमध्ये मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अपार्टमेंटमधील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सोसायटीमधील पुरुष व महिला नागरिकांचा सत्कार करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अपार्टमेंटतर्फे अन्नदान करण्यात आले. रात्री डीजे लावून भीमगीतांच्या गाण्यावर सर्व नागरिकांनी नृत्य करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भगवान बेडसे, संतोष लोखंडे, प्रवीण जाधव, आशिष गायकवाड, संदीप जाधव, संजय खैरनार, ज्ञानेश्वर पाटील, वीरेंद्र प्रसाद, ज्ञानेश्वर गिरासे, योगेश लोहार, चेतन गायकवाड, प्रथमेश आंधळे, राजकुमार नन्नावरे, अमोल पाटील, उज्ज्वल कापुरे, किरण गुरव, प्रमोद जाधव, अनिरुद्ध यादव, शशिकांत शिंदे, गुलचंद पवार, शांताराम नेरकर आदींनी परिश्रम घेतले. Maharashtra Satbara News साठी प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर.